पुणे येथून जळगावात येणाऱ्या वाहनातून 5 कोटी 59 लाख 61 हजारांचे सोने चांदी जप्त करण्यात आले. रेमंड चौकात स्थानिक गुन्हे शाखा व एमआयडीसी पोलिसांनी ही कारवाई केली. जळगाव शहरातील सुवर्ण व्यावसायिकासह तीन सराफ व्यावसायिकांचे हे सोने चांदी असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांनी संपूर्ण प्रक्रिया करून हा साठा कोषागार कार्यालयात पाठविला आहे. विधानसभा निवडणुकीच्या कागदपत्रांची पूर्तता हे वाहन पुणे येथून सोने चांदी घेऊन जळगावात येत होते. जळगावातील सुवर्ण व्यावसायिकासह अन्य दोन असे एकूण तीन सुवर्ण व्यावसायिकांचे हे सोने चांदी असल्याचे सांगण्यात येत आहे. जप्त केलेल्या मालाचे कागदपत्र वाहन चालकाकडे होते. मात्र त्यात इतर आवश्यक कागदपत्र नसल्याने हा साठा जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या सोन्या तसेच चांदी नेमकं कोणाचं आहे, तसं मालक कोण, त्याची कागदपत्र आहेत का, या संदर्भातला तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी दिली आहे.
काल दिनांक 16 तारखेला जळगाव शहरामध्ये विविध ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नाकाबंदी लावण्यात आलेली होती. त्याच नाकाबंदी दरम्यान MIDC police station हद्दीमध्ये RL चौफुली आहे, त्या ठिकाणी स्थानिक पोलीस स्टेशन व LCB team यांची नाकाबंदी चालू होती. एक वाहन मिळून आले. त्या वाहनामध्ये सोने आणि चांदी होतं. सुमारे ते मुद्देमाल 5 कोटी 59 लाखाचा मुद्देमाल होता. स्थानिक पोलीस स्टेशन व LCBच्या टीमने तो मुद्देमाल जप्त करून फ्लाईंग स्क्वॉड आहे त्यांच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. फ्लाईंग स्क्वॉडने पुढे तो मुद्देमाल IT department बोलून त्यांच्याकडे ती चौकशीसाठी दिलेला आहे.
तर एवढ्या मोठ्या रकमेचं सोनं सापडलं आहे, याचं काही राजकीय कनेक्शन वगैरे असं काही आहे का? का स्थानिक व्यापाऱ्यांचं काही सोनं आहे असंही सांगितलं जातं.
ते वाहन पकडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ते वाहन मुद्देमालासह फ्लाईंग स्क्वॉडकडे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्याची चौकशी सुरू आहे. सदर जे सोनं आहे ते कोणाचं होतं आणि कोण त्याचं मालक आहे, त्याचे सगळे डॉक्युमेंट चेक करून IT डिपार्टमेंटला देण्यासाठी पुढची कारवाई सुरू आहे.